उदय सामंतांना राणेंनी घेरलं. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. सामंत विरुद्ध राणे या राजकीय संघर्षाच्या नाट्याची दुसरी घंटा वाजली आहे. आधी किरण सामंत यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यावरून सामंत विरुद्ध राणे असा सुप्त संघर्ष होता, परंतु उमेदवारी राणेंनी मिळवली. राणे जिंकले, मात्र किरण सामंत उदय सामंत यांचं सहकार्य निवडणूक निकालातून दिसलं नाही असं स्पष्ट मत मांडून राणेंनी उदय सामंतांच्या थेट विधानसभा मतदारसंघावर भाजपचा हक्क सांगितला आहे. राणे सामंतांच्या विरोधात आता उघडपणे संघर्ष करत आहेत. राणेंनी उदय सामंतांना राजकीय पटलावर घेरलं आहे, परंतु ती परिस्थिती मान्य करायला उदय सामंत तयार नाहीत. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणात किरण सामंतांमुळे उदय सामंत यांच्या समोर अनेक राजकीय वादाचे मुद्दे निर्माण झाले आहेत. आता किरण सामंत यांच्यामुळेच उदय सामंतांचा विधानसभा मतदारसंघच सामंतांच्या हातून जाईल असं विदारक चित्र राजकीय पटलावर उभं आहे. किरण सामंत हे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत नारायण राणेंच्या सोबत नव्हते असं चित्र स्पष्ट झालं. दुसऱ्या बाजूला राणे यांनी निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना किरण सामंत उद्धव ठाकरेंना भेटले असा दावा केला आहे. एकावेळी उदय सामंतांना दोन संकटांना तोंड द्यावं लागत आहे. एक तर उदय सामंतांच्या भावकीत किरण सामंतांनी बंड केला आहे. किरण सामंतांना उदय सामंत लोकसभेची उमेदवारी मिळवून देऊ शकले नाहीत, त्यामुळे उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यात आलेली कटुता उघड झालेली आहे. त्याचवेळी किरण सामंत राणेंना शह देण्यासाठी हालचाली करत असल्याचे तपशील हाती आल्यानंतर राणेंनी उदय सामंतांचाच राजकीय हिशोब करण्याची भूमिका घेतली आहे. किरण सामंतांनी व्यवसायात मजल मारून उदय सामंतांचं राजकारण उभं केलं, परंतु किरण सामंतांना राजकारणात संधी असताना उदय सामंत त्यांची राजकीय पत उपयोगात आणत नाहीत. यावरून दोन्ही सामंतांमध्ये वाद आहे. राणे यांनी रत्नागिरी या परिसरात मताधिक्य मिळालं नाही या संबंधी तपशील मांडून सामंतांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. राणेंनी राजकीय पटलावर अभ्यासपूर्ण डाव टाकला आहे. आपण पक्षासाठी विधानसभा मागत आहोत अशी भूमिका राणेंनी मांडली आहे. राणेंच्या भूमिकेला बाळ माने आणि इतर भाजपच्या नेत्यांचं समर्थन आहे. त्यामुळे सामंतांच्या विरोधात राणेंचा संघर्ष पक्षहिताचा आहे असा पैलू पुढे करून राणेंनी राजकीय पटलावर उदय सामंतांना घेरलं आहे. उदय सामंत मात्र या मुद्द्यावर टोलवाटोलवीचे उत्तर देत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप आता थेट सामंतांच्या विरोधात संघर्ष करेल असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. शिवसेनेत फूट पाडून भाजपने कोकणात लोकसभा जिंकली. आता राणेंना विधानसभेच्या भाजपच्या जागा कोकणात वाढवायच्या आहेत. त्या रणनीतीचाच भाग म्हणून राणेंनी राजकीय पटलावर उदय सामंतांना घेरलं आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.